शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024च्या आज संध्याकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या पुढीलप्रमाणे. तर जळगाव जिल्ह्यामधील भुसावळ या ठिकाणी CCI केंद्र सुरू करून सरसकट कापूस खरेदी करा असे राष्ट्रवादीकडून मागणी, अपर जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. तर शेतकऱ्यांची सरकारकडून थट्टा, संपूर्ण वावर खरडून गेल्यावरही मिळाले फक्त 1700 काही रुपये. शेतकऱ्यांनी मिळालेली मदत केली पुन्हा सरकारला वापस. नागपूर जिल्ह्यातील सावरगाव उपबाजारात संत्रा खरेदीला सुरुवात, 18 ते 32 हजार रुपये प्रति टन रुपयापर्यंत मिळाला संत्र्याला बाजारभाव. काल झालेल्या अवकाळी पावसामुळे वर्धा जिल्ह्यातील शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान, लाखोचं नुकसानीचा अंदाज, शेती पिकाचेही झाले मोठ्या प्रमाणावर नुकसान. अमरावती जिल्ह्यामध्ये 79,000 शेतकरी अद्यापही पीक विम्याच्या प्रतीक्षेत, 123 कोटीचं पीक विमा मंजूर, वर्षभरात कवडीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा नाही. अकोला जिल्ह्यातील मुदतीत नोंदवलेल्या तक्रारींच्या पंचनाम्यावर स्वाक्षरी करण्यास कृषी विभागाचा नकार. नोव्हेंबर डिसेंबर 2023मध्ये अवकाळी पावसामुळे झाले होते नुकसान, 50,000पैकी फक्त 8,000 नोंदींवर झाल्या स्वाक्षऱ्या. परभणी जिल्ह्यातील पीक विमा प्रकरणी अखेर जनहित याचिका दाखल. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक 11 फेब्रुवारी 2024 आज संध्याकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या. अशाच ठळक बातम्या, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.